हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शुक्रवार 16 जानेवारीच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आले आहेत. सगळ्यात आधी तर दाभाडे मावशी या सखी सदन चाळीत सुखरूप परतल्या आहेत. त्यांना डिस्चार्ज मिळालाय, त्यामुळे चाळीतील सगळे लोक खूप खुश आहेत. पण सखीला मात्र कान्हावर संशय आलाय, कारण कान्हाच्या खिशात तिला हॉस्पिटलचं बिल मिळालंय, ज्यात कान्हाने दाभाडे मावशीसाठी 10 लाख रुपये भरले हे सत्य तिला समजलंय आणि मग तिने कान्हाला याबद्दल जाब विचारला. तर दुसरीकडे आपल्याला कान्हा उर्फ कबीरच्या घरचं सत्यसुद्धा कळालंय की कान्हाची आजी राजलक्ष्मी किर्लोस्करने आपल्या सुनेसाठी अपर्णासाठी म्हणजेच कबीरच्या आईसाठी एक मोठा पण घेतलाय की जोपर्यंत मी त्या तेजस्विनी कामतला संपवत नाही, जोपर्यंत तिचं संपूर्ण अस्तित्व मिटवत नाही, तोपर्यंत मी स्वतःचं नावसुद्धा सांगणार नाही. मग तेजस्विनी कामतने म्हणजेच सरकारने कबीरच्या कान्हाच्या कुटुंबाबरोबर असं काय केलंय ज्यामुळे राजलक्ष्मी किर्लोस्कर कान्हाची आजी एवढी चिडली आहे, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच सरकारने चक्क कुल्फीच्या डोक्याला बंदूक लावलेली असते आणि कुल्फीचा गाल ती ओढत असते आणि ती गौतमला म्हणते, जर पुन्हा एकदा तू अशीच मदत त्या सखी सदन चाळीतील लोकांना किंवा सखीला करत राहिला ना, तर मी कुल्फीला कायमची हॉस्टेलला पाठवून देईल. पण गौतमला समजतं की फक्त कुल्फीसमोरच सरकार असं बोलतीये. काही दिवसांपूर्वी जेव्हा त्याला तेजस्विनी आणि मनस्विनीचं सत्य समजलं होतं तेव्हा सरकारने त्याला कशी धमकी दिली होती की मी कुल्फीला मारून टाकेल आणि कुल्फीच्या डोक्याला बंदूक लावली होती, हे सगळं गौतमला आठवतं. तो चांगलाच घाबरतो आणि कुल्फीला स्वतःजवळ ओढून घेतो. तर सरकार म्हणते, काय गौतम, तुम्हाला कुल्फीचे काही लाडसुद्धा करू देत नाही. पण गौतम काहीच बोलत नाही आणि कुल्फीला म्हणतो, चला आपण आपल्या खोलीत जाऊ. हे दोघे जाऊ लागतात. तेवढ्यात परशुराम तेथे येतो आणि या दोघांना गुड मॉर्निंग म्हणतो. पण गौतम उत्तर न देता तेथून निघून जातो. परशुराम हा डायनिंग टेबलजवळ येतो आणि ए खूप भूक लागली रे, लवकर जेवायला आणा असं म्हणून नोकरांना सांगतो. सरकार त्याच्यावर खूप चिडते आणि म्हणते, नालायक माणसा, तुला वेळच्या वेळी गिळायला लागतं, सकाळी ब्रेकफास्ट, दुपारी लंच, रात्री डिनर, स्नॅक वगैरे, पण सांगितलेलं एक कामसुद्धा तुला नीट करता येत नाही. ती म्हातारी दाभाडे आज सखी सदन चाळीत परत येणार आहे, ती बरी झालीये, तिला तर तुला मारता आलंच नाही. त्यानंतर तिच्यासाठी 10 लाख रुपये कुणी भरले हे पण शोधून काढता आलं नाही, त्या माणसाकडून सत्यसुद्धा वधून घेता आलं नाही, काय कामाचा आहे तू? तर परशुराम हा सरकारला सांगणार असतो, सरकार मी प्रयत्न करतोय, पण सरकार तेवढ्यात उभी राहते आणि परशुरामच्या सनसनीत मुस्काट्यात मारते. परशुराम जागच्या जागी हलूनच चालतो आणि सरकार त्याला म्हणते, माझ्यासमोर शहाणपणा दाखवायचा नाही, तुला सांगितलंय ना जास्त बोलायचं नाही, जेवढं विचारलं तेवढंच सांगायचं. त्या माणसाने कबूल केलंय का? त्याला 10 लाख रुपये कुणी आणायला सांगितले होते? तर परशुराम म्हणतो, सरकार तुम्ही माझं ऐका, अजूनसुद्धा माझा त्या कान्हावरच संशय आहे. हे सगळं त्या कान्हानेच केलंय, त्यानेच पैशांची व्यवस्था केली आहे. सरकार चिडून म्हणते, अरे तुला तर आयुष्यात काही जमलं नाही, तो बिचारा कान्हा माझी मदत करतोय तर त्याच्यावरच संशय घेतोय का? तू फक्त हे शोधून काढ की ते पैसे कुणी जमा केले आणि कान्हावर संशय घेऊ नको. तेव्हा परशुराम विचार करतो, सरकार मी त्याला बोलताना ऐकलंय, मला माहिती आहे की कान्हानेच हे सगळं केलंय, पण तुम्ही माझ्यावर विश्वास नाही ठेवत. एक दिवस मी त्या कान्हाविरुद्ध सगळे पुरावे तुमच्यासमोर ठेवेल आणि मग तुम्हाला कळेल की परशुराम जे बोलतोय ना ते एकदम बरोबर बोलत होता. इकडे सखी सदन चाळीमध्ये कान्हा दाभाडे मावशीला घेऊन चाळीत परत येतो. चाळीतील सगळ्या लोकांना खूप आनंद होतो. दाभाडे मावशी रिक्षातून खाली उतरते तर सखीने त्यांना ओवाळण्यासाठी ताट आणलेलं असतं. सखी त्यांना ओवाळू लागते तर कान्हा म्हणतो, जसं मी शिकवलंय ना तसंच ओवाळा. तर सखी चिडून म्हणते, तू उगाच क्रेडिट घेऊ नको, मला सानप काकूंनी शिकवलंय की कसं ओवाळायचंय, मी तसंच ओवाळणार. आणि ती दाभाडे मावशींना ओवाळते. त्यामुळे दाभाडे मावशी खूप खुश होतात, हसू लागतात. कान्हा सखी दाभाडे मावशीला घेऊन त्यांच्या खोलीमध्ये येतात आणि दाभाडे मावशींना त्यांच्या बेडवर बसवतात, आरामाने बसवतात. चाळीतील सगळे लोक तेथे आलेले असतात. दाभाडे मावशींची सगळ्यांनाच काळजी वाटत असते, पण त्या चाळीत सुखरूप आल्या म्हणून सर्वांना आनंद होतो. सखी ही साईबाबांसमोर दिवा लावते, त्यांची आरती करते आणि साईबाबांचा खूप आभार मानते की तुम्ही कृपा केली, तुमच्या चमत्कारामुळेच इतका मोठा हल्ला झाल्यानंतर दाभाडे मावशींना गोळी लागली होती तरीसुद्धा त्या चाळीत परत आल्या आणि सुखरूप आहेत. त्यामुळे सगळेच खूप खुश असतात, सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असतो. आणि त्याच वेळेस सानप काका तेथे येतात आणि म्हणतात, दाभाडे मावशी आता तुम्ही काळजी करायची नाही, मी आता माझ्या ठेवणीतला एक काढा तयार करणार आहे आणि तो काढा तुम्हाला देणार आहे, म्हणजे 2 दिवसात तुम्ही ठणठणीत बऱ्या व्हाल. तर जान्हवी म्हणते, ओ सानप काका काही गरज नाहीये तुमच्या त्या काढ्याची, तुमचा काढा त्यांना आणखीनच आजारी करेल. तर सानप काका म्हणतात, अगं तुला माहीत नाहीये, माझा तो काढा घेण्यासाठी ना दुरून दुरून लोक येतात. तर कान्हा विचारतो, किती दुरून येतात? सानप काका सांगतात, एवढ्या दुरून येतात की मला सांगता सुद्धा येणार नाही. कान्हा म्हणतो, सानप काका तुमचा तो काढा तुमच्याकडेच राहू द्या, नाहीतर दाभाडे मावशीला पुन्हा एकदा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल बरं का. आणि सगळे त्याच्यावर हसू लागतात. तेवढ्यात लहान मुलं तेथे येतात आणि विचारतात, मावशी तुम्ही बऱ्या झालात का, चला आमच्याबरोबर खेळायला. तर मावशी म्हणते, मुलांनो मला आता आरामाची गरज आहे, तुम्ही बाहेर जाऊन खेळा आणि माझी जास्त काळजी करू नका, मी बरी आहे. पण मुलं बाहेर जायला नकार देतात. तेव्हा सखी त्यांना समजावून सांगते, मावशी आत्ताच हॉस्पिटलमधून आल्यात ना, त्यांना आराम करायचा आहे, त्यांना शांती हवी आहे, तुम्ही बाहेर जाऊन खेळा. पण मुले काय ऐकतच नाही. तेव्हा कान्हा या मुलांना समजावून सांगतो, चला आपण बाहेर जाऊन मस्त आंधळी कोशिंबीर खेळूया. आणि या सगळ्या मुलांना आणि सानप काकांना घेऊन तो बाहेर जातो.
सखी ही चैत्राली वहिनीला म्हणते, वहिनी चला आपण पाहूया दाभाडे मावशीच्या किचनमध्ये काय काय सामान आहे आणि त्यांच्यासाठी जेवणसुद्धा बनवूया. तर मावशी म्हणते, अगं पोरींनो, उगाच त्या म्हातारीला अशा सवयी नका लावू, मी माझं माझं करेल. तर सखी म्हणते, मावशी तुम्ही तुमचं करालच, आम्हाला माहिती आहे, पण आमचीसुद्धा काही जबाबदारी आहे की नाही, आणि आम्ही सगळं करतो. तेव्हा सखी ही दाभाडे मावशीला विचारते, मावशी ज्यावेळेस तुमच्यावर हल्ला झाला तेव्हा तुम्हाला काही दिसलं का? तो हल्ला कुणी केला? दाभाडे मावशी सांगते, हो सखी, मी जेव्हा कान्हाला हॅपी बर्थडे विश करत होते त्याच वेळेस मला दोन माणसं दाभाडे मावशी काही सांगणार इतक्यात चाळीतील एक बाई तेथे येते आणि म्हणते, सखी चल लवकर, पाणी थोड्याच वेळात जाईल, आपल्याला पाणीही भरून ठेवायचं आहे आणि धुणंसुद्धा धुवायचं आहे. दाभाडे मावशी म्हणते, हो सखी तू जा, थोड्या वेळाने परत ये. सखी म्हणते ठीक आहे, आणि ती सगळ्या चाळीतील बायकांबरोबर पाणी भरायला जाते. इकडे चाळीतील लहान मुलं दाभाडे मावशीबद्दलच बोलत असतात की दाभाडे मावशींना गोळी लागली होती, त्यांची तब्येत अजूनही ठीक नाही आहे, त्यांना इलाज करायला हवा, आराम करू द्यायला हवा. तेवढ्यात कान्हा तेथे येतो आणि या लहान मुलांचं बोलणं ऐकतो की लहान मुलंसुद्धा दाभाडे मावशीची किती काळजी करताय. कान्हा त्यांना समजावून सांगतो, अरे मुलांनो तुम्ही अजून लहान आहात, तुम्ही नका काळजी करू, दाभाडे मावशीची काळजी करायला आम्ही मोठी माणसं आहोत, तुम्ही लहान आहात ना तर तुम्ही खेळायचं, काहीच विचार नाही करायचा, स्वच्छंदी नदीसारखं वाहत राहायचं, वाऱ्यासारखं वाहत राहायचं, खेळायचं, खुश राहायचं, हसत राहायचं, हे सगळं टेन्शन, सगळा विचार तुम्ही नाही करायचा. चला आपण आंधळी कोशिंबीर खेळूया. कान्हा या मुलांबरोबर आंधळी कोशिंबीर खेळू लागतो. सगळ्यात आधी एका लहान मुलाचं राज्य असतं. कान्हा एखाद्या लहान मुलाप्रमाणेच त्यांच्याबरोबर खेळतो. हा मुलगा कान्हाला पकडतो आणि मग कान्हावर राज्य येतं. त्यामुळे सगळे मुलं खूप खुश होतात, कान्हासुद्धा खुश होतो. तर इकडे सखी ही तिच्या रूममध्ये असते आणि तिने या ब्लॅकबोर्डवर जे लिहिलेलं असतं की दाभाडे मावशीचे पैसे कुणी भरले यावर तिची नजर पडते आणि ती कपड्यांच्या घड्या घालत असते. त्याच वेळेस तिला कान्हाची पॅन्ट दिसते आणि या पॅन्टमध्ये खिशात तिला चक्क हॉस्पिटलचं बिल सापडतं. हॉस्पिटलचे 10 लाख रुपये ज्याने भरले त्याचं नाव या रिसिप्टमध्ये लिहिलेलं असतं. सखी ही रिसिप्ट पाहत असते. तर इकडे कान्हावर राज्य येतं आणि कान्हाच्या डोळ्यालाही पट्टी बांधली जाते आणि कान्हा लहान मुलांबरोबर आंधळी कोशिंबीर खेळत असतो. परंतु कोणताच लहान मुलगा त्याच्या हाताला काही लागत नाही. कान्हा खूप एन्जॉय करत असतो. 2 दिवस दाभाडे मावशीमुळे जो स्ट्रेस आलाय तो स्ट्रेस तो कमी करत असतो. तर इकडे सखी मात्र त्याला आणखी स्ट्रेस देण्याचा प्रयत्न करत असते. ती हॉस्पिटलची रिसिप्ट उघडते तर यामध्ये दाभाडे मावशींच्या 10 लाख रुपयांचं बिल चक्क कान्हा महाडिकने भरलंय असं लिहिलेलं असतं, पेड बाय कान्हा महाडिक. आणि हे पाहून सखीला जबर धक्काच बसतो. कान्हा माझ्याशी खोटं बोलला, हॉस्पिटलचं बिल त्यानेच भरलंय, मग कान्हाकडे एवढे 10 लाख रुपये कुठून आले, तो इतके पैसे कसे भरू शकतो, हाच प्रश्न सखीला पडतो. सखी ही त्याला जाब विचारण्यासाठी घराबाहेर येते, तर कान्हा हा लहान मुलांबरोबर आंधळी कोशिंबीर खेळतच असतो. सखी त्याच्याजवळ येते तर कान्हा तिचाच हात पकडतो आणि पकडलं असं म्हणून तो लगेचच आपल्या डोळ्यांवरची पट्टी बाजूला करतो. तर त्याला दिसतं की त्याने एक सखीलाच पकडलंय. तो सखीकडे प्रेमाने पाहू लागतो, तर सखीच्या हातामध्ये हे बिल असतं. लहान मुलं जोरात ओरडतात, पकडलं पकडलं, कान्हाने सखी वहिनीला पकडलं, आता तिच्यावर राज्य. कान्हा विचारतो, हे काय तुमच्या हातात? तर सखी त्याला जाब विचारते, कान्हा ही हॉस्पिटलची रिसिप्ट आहे, दाभाडे मावशींचे 10 लाख रुपये तू भरलेत, पेड बाय कान्हा महाडिक असं लिहिलंय, तुझ्याकडे एवढे पैसे कुठून आले, तू माझ्याशी खोटं का बोलला, मी तुला विचारलं होतं ना पैसे कुणी भरले, तर त्याचं उत्तर आहे ते तू भरलेस, मग तुझ्याकडे एवढे पैसे कुठून आले? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कान्हाकडे नसतात आणि आता सखीच्या प्रश्नाला काय उत्तर द्यायचं हाच प्रश्न कान्हाला पडतो, तो खूप घाबरतो. तर दुसरीकडे कान्हा म्हणजेच kabir kirloskarच्या घरी कबीरची आजी राजलक्ष्मी किर्लोस्कर आणि कबीरची आई अपर्णा किर्लोस्कर या दोघी डायनिंग टेबलवर बसलेल्या असतात. मोलकरीण त्यांना नाश्ता वाढत असते. राजलक्ष्मी किर्लोस्कर कबीरची आजी ही न्यूजपेपर वाचत असते, तर कबीरची आई अपर्णा किर्लोस्कर ही ती कबीरची लहानपणीची, कान्हाची लहानपणीची बासरी हातात घेऊन शून्यात पाहत बसलेली असते आणि त्याच वेळेस तिच्या हातातून ही बासुरी खाली पडते आणि अपर्णा ढसाढसा रडू लागते. राजलक्ष्मी ही मोलकरणीला सांगते, लवकर ती बासुरी शोध आणि तिच्या हातात दे. मोलकरीण ही बासुरी शोधते, पुसते आणि अपर्णाच्या हातात देते, पण अपर्णा रडतच असते. राजलक्ष्मी तिच्या जवळ येते, तिला सावरते आणि म्हणते, अपर्णा रडू नकोस, मी आहे ना तुझ्याजवळ, आणि पहा तुझ्या बासुरीला काहीच नाही झालंय, बासुरी तुझ्याजवळ आहे. आणि ती अपर्णाला ज्यूस पाजते, पण अपर्णा खूप घाबरलेली असते, रडत असते आणि एखाद्या लहान बाळाप्रमाणे ती या बासुरीला स्वतःच्या छातीशी कवटाळते, जवळ घेते. तिची अवस्था खूप बिकट असते. तेव्हा राजलक्ष्मी म्हणते, अपर्णा मला सगळं आठवतंय. आणि मग या दोघींना भूतकाळ आठवतो. काही वर्षांपूर्वी जेव्हा कान्हाच्या वाढदिवसाला आजी म्हणजेच राजलक्ष्मी किर्लोस्कर ही मुंबईत आली होती, तेव्हा अपर्णासुद्धा नॉर्मल होती. म्हणजे अपर्णाचा नवरा देवदत्त किर्लोस्कर तेव्हा जिवंत होता आणि कबीर उर्फ कान्हा हा सुद्धा तेव्हा लहान होता.
अपर्णा माईला म्हणते, माई, मी इतक्या वेळेस गाजराचा हलवा ट्राय केला, परंतु तुमच्या हातचा गाजराचा हलवा कबीरला खूप आवडतो. त्याला तुमच्याच हातचं आवडतं, माझ्या हातचं काही आवडतच नाही. तर राजलक्ष्मी म्हणते, खरंय, तो माझा आवडता नातू आहे ना, आणि त्याला माहिती आहे की माईचं त्याच्यावर किती प्रेम आहे, म्हणूनच नेहमी त्याला माझ्या हातचाच गाजराचा हलवा आवडतो. तर अपर्णा म्हणते, पण तुम्ही तर तिकडे गावाकडे राहता, त्यामुळे तुमच्या हातचा गाजराचा हलवा त्याला जास्त खाताच येत नाही. तुम्ही इतक्या दूर राहता, आम्हाला तुमच्या तब्येतीची काळजी वाटते आणि तुमचं प्रेमसुद्धा आम्हाला मिळत नाही. त्यापेक्षा तुम्ही येथेच कायमचं राहायला या ना. तर राजलक्ष्मी म्हणते, ठीक आहे अपर्णा, मी येथे कायमची राहायला येते, पण माझी एक अट आहे. अपर्णा विचारते, कोणती अट आहे? तर राजलक्ष्मी सांगते, मी येथे राहायला आल्यानंतर तू एकतर देवदत्तचा बिझनेस जॉईन कर किंवा दुसऱ्या एखाद्या मोठ्या कंपनीमध्ये मोठ्या पदावरची नोकरी जॉईन कर, तरच मी येथे येईल. अपर्णा विचारते, माई, हे काय मध्येच, मला नोकरी नाही करायची आहे किंवा बिझनेससुद्धा जॉईन नाही करायचा आहे. तर माई म्हणते, अपर्णा, जेव्हा मी तुला देवदत्तसाठी पसंत केलं होतं तेव्हा तुला entrepreneur woman of the year हा पुरस्कार मिळाला होता. तू स्वतः बिझनेस वुमन होती, स्वतःचा बिझनेस करायची, पण लग्न झाल्यानंतर तू हाऊसवाईफ बनलीस, आपली सगळी स्वप्न मागे ठेवली. मला ते काय आवडलेलं नाही आहे. जर मी येथे राहायला यावं अशी तुझी इच्छा असेल तर तुला तुझं स्वप्न पुन्हा एकदा जगावं लागेल. एकतर स्वतःचा बिझनेस कर किंवा मग मोठ्या पदावरची नोकरी कर. अपर्णा माईला समजावून सांगते, माई, मी हा जो निर्णय घेतलाय ना की स्वतःचं करिअर सोडून हाऊसवाईफ व्हायचं, देवदत्तची आणि कबीरची काळजी घ्यायची, हा सर्वस्वी माझा निर्णय आहे. या निर्णयासाठी कधी तुम्हीही मला अडवलं नाही किंवा देवदत्तने सुद्धा मला कधी फोर्स केला नाही. हा फक्त माझा निर्णय होता. आणि आता कबीर झाल्यानंतर तर माझा दिवससुद्धा कबीरपासूनच सुरू होतो आणि माझा दिवस कबीरवरच संपतो. त्यामुळे मी खूप खुश आहे. माझ्या मनात पुन्हा करिअर जॉईन करण्याचा, ऑफिसमध्ये नोकरी किंवा स्वतःचा बिझनेस करण्याची कोणतीच इच्छा नाही आहे. आणि या दोघींचं बोलणं असंच सुरू असतं. तेव्हा अर्पणा माईला म्हणते, माई, मी माझ्या आयुष्यात खूप खुश आहे. मला तुमच्यासारखी प्रेमळ सासू मिळाली आहे जी मला आईचं प्रेम देते. कबीरसारखा मुलगा आहे मला आणि देवदत्तसारखा प्रेम करणारा नवरा आहे. मला यापेक्षा अजून काय हवं आहे? तुम्ही मला फक्त एवढं वचन द्या की तुम्ही आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत माझ्यावर असंच प्रेम करत राहाल. आणि ही गोष्ट आजच्या काळात येते. तेव्हा माई ही अपर्णाला जवळ घेत असते आणि तिला म्हणते, अपर्णा, मी तेव्हा तुला वचन दिलं होतं की आयुष्यभर मी तुझ्यावर असंच प्रेम करत राहील, त्यामुळे काळजी करू नको, मी आहे तुझ्याबरोबर. आज तुझी ही जी अवस्था आहे ना ती फक्त त्या तेजस्विनी कामतमुळे झाली आहे, त्या सरकारमुळे झाली आहे. त्या सरकारने आपलं हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त केलंय आणि मी पण घेतलाय की जोपर्यंत मी त्या सरकारचं अस्तित्व मिटवत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, स्वतःचं नाव सांगणार नाही. ती या सरकारची शेवटची पिढी असेल. या सरकारचं संपूर्ण कुटुंब मी उद्ध्वस्त करणार, तिचं नाव सांगणारं या जगात कुणीच राहणार नाही आणि मग आपलं कुटुंब पुन्हा एकदा सुखी होईल, आपण आधीसारखेच आनंदाने जगू, असं म्हणून ती अपर्णाला जवळ कवटाळते. पण अपर्णा खूप दुःखी असते आणि रडत असते. आता अपर्णाची अशी अवस्था का झाली आहे याचं रहस्य तर आपल्याला येणाऱ्या काही एपिसोडमध्येच कळेल. पण कदाचित कबीरच्या वडिलांच्या देवदत्त किर्लोस्करच्या मृत्यूनंतर तिच्याबरोबर अशी अवस्था झाली असेल असंच वाटतं. तर दुसरीकडे सखी ही कान्हाला रूममध्ये घेऊन येते आणि त्याला जाब विचारते, कान्हा या रिसिप्टवर तुझं नाव का आहे? पेड बाय कान्हा महाडिक, तूच हे पैसे भरलेत ना, खरं खरं सांग. कान्हा सखीला म्हणतो, सखी मॅडम, त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं ना की आपण सगळे खूप दुःखात होतो, दाभाडे मावशींसाठी पैशांची जमवाजमव करत होतो आणि अचानक तो देव माणूस आला, त्याने हे सगळे पैसे भरले आणि हे मी तुम्हाला आधीच सांगितलंय. तर सखी म्हणते, हो कान्हा, मला ते सगळं माहिती आहे, मी फक्त एवढं विचारतीये की या रिसिप्टवर तुझं नाव कसं काय, पेड बाय कान्हा महाडिक, त्या माणसाचं नाव का नाहीये? तर कान्हा म्हणतो, अहो सखी मॅडम सोपं आहे, तो देव माणूस होता, त्याला दान करायचं होतं आणि दान करताना या हाताने दान केलं तर त्या हाताला कळलं सुद्धा नाही पाहिजे अशी अनेकांची इच्छा असते. तो माणूस सुद्धा तसाच होता, त्यामुळे त्याने हे दान केलंय हे कोणाला कळू नये, त्याचं नाव तेथे येऊ नये म्हणून त्याने माझं नाव टाकायला सांगितलं. तसंही त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये तो फॉर्म असो, कन्सेंट फॉर्म किंवा बाकीच्या डॉक्युमेंटवर माझंच नाव लिहिलं होतं, माझीच सही होती, त्यामुळे या डॉक्युमेंटवर सुद्धा रिसिप्टवर सुद्धा माझंच नाव आहे, त्यात एवढी मोठी गोष्ट नाहीये. सखी म्हणते, ठीक आहे कान्हा, मला पटलंय, पण त्या माणसाला आपण शोधून काढायला हवं. तर कान्हा म्हणतो, कशाला शोधून काढायचंय, मला तर हेच कळत नाहीये. त्या भल्या माणसाने आपल्याला इतकी मोठी मदत केली, त्याला दान करायचं होतं, स्वतःचं नाव पुढे येऊ द्यायचं नव्हतं, आपण त्याच्या इच्छेचा सन्मान करायला हवा ना, उगाच त्याला शोधून काढायचं, त्याचे उपकार मानायचे, त्याच्या हातापाया पडायचे, हे त्यालाच आवडायचं नाही. तुम्ही सुद्धा आता दाभाडे मावशींचा विचार करा, त्या चाळीत परत आल्यात, त्यांची काळजी घ्या, त्यांना लवकरात लवकर कसं बरं वाटेल, त्यांची तब्येत कशी सुधारेल याचा विचार करा. उगाचच तो माणूस कोण होता काय होता हे शोधून काढायची काहीच गरज नाहीये. आणि सखीला सुद्धा हे पटतं, पण त्याच वेळेस कान्हाच्या मोबाईलवर चक्क माचा फोन येतो आणि हे पाहून सखीला आश्चर्य वाटतं. कान्हाच्या आयुष्यात अशी कोण व्यक्ती आहे जिचं नाव कान्हाने चक्क मा नावाने सेव्ह केलंय, हाच प्रश्न तिला पडतो. कान्हा सुद्धा चांगलाच घाबरतो की सखीने माचं नाव आणि नंबर पाहिलंय आणि आता सखी याबद्दल आपला प्रश्न विचारेल आणि तिला काय उत्तर द्यायचं. आणि आजचा एपिसोड संपतो. तर फ्रेंड्स, lapandav या मालिकेचा आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता. दाभाडे मावशी ही चाळीत परत आली आहे, त्यामुळे चाळीतलं चैतन्य परत आलंय, सगळेच खूप खुश आहेत.
तर दुसरीकडे सरकार हे शोधून काढण्याचा प्रयत्न करतीये की दाभाडे मावशीचे 10 लाख रुपये कुणी भरलीये आणि सखीला सुद्धा हाच प्रश्न पडलाय. आणि कान्हाचं जे खरं कुटुंब आहे राजलक्ष्मी किर्लोस्कर आणि अपर्णा किर्लोस्कर यांची सुद्धा एक जुनी गोष्ट आपल्याला पाहायला मिळाली. आजचा एपिसोड तर खूप भारी होता, पण या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणार आहे, आणखीन मोठा एक ट्विस्ट येणार आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सरकार हॉस्पिटलमध्ये पोहोचणार आणि तेथे एका माणसाला ती म्हणेल, तुला वाटेल तेवढे पैसे द्यायला मी तयार आहे, फक्त दाभाडे मावशीचे 10 लाख रुपये कुणी भरले ते मला शोधून दे. हा माणूस रेकॉर्ड्समध्ये सगळं चेक करेल तर त्याला तेथे कान्हा महाडिक हे नाव दिसणार, तो सरकारला हे सांगणार आणि मग सरकारला प्रश्न पडेल की कान्हाकडे एवढे पैसे कुठून आले, त्याच्याकडे 10 लाख रुपये कसे असतील जे त्याने दाभाडे मावशींसाठी भरलेत. आणि मग थोड्या वेळानंतर कान्हा हा चक्क सरकारला भेटायला सरकारच्या बंगल्यावर येणार, परंतु परशुराम त्याला सरकारला भेटण्यासाठी मनाई करेल आणि त्याच वेळेस सरकार येईल आणि ती परशुरामवर खूप ओरडणार की तुझी हिंमत कशी झाली, तू मला त्याला का भेटू देत नाहीये. त्यामुळे परशुराम चांगलाच घाबरणार. मग आता कान्हा हा सरकारला भेटायला का आलाय आणि जेव्हा सरकार त्याला जाब विचारेल की कान्हा तू 10 लाख रुपये कोठून आणले, दाभाडे मावशींचे पैसे कसे भरले, मग कान्हा हा सरकारला काय उत्तर देणार हे पाहणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग असेल. तर दुसरीकडे सखीला एक फोन येणार आहे आणि हा फोन प्रायव्हेट नंबरवरून असेल. मग सखीला कुणी फोन केलाय, सखीला कान्हाच्या आजीने फोन केलाय की आणखीन कुणी, हे सुद्धा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर फ्रेंड्स, एकूणच lapandav ही मालिका दिवसेंदिवस खूपच भारी होत चालली आहे. एकानंतर एक खुलासे होत आहे. कान्हाचं सत्य तर आपल्याला कळलंय की कान्हाची आजी कोण आहे, कान्हाची आई कोण आहे, कान्हाचे वडील कोण होते, पण नेमकं कान्हाच्या भूतकाळात काय घडलं होतं, सरकारने असं काय केलं होतं की कान्हा आणि त्याची आजी सरकारला संपूर्ण बर्बाद करण्यासाठी एवढा मोठा प्लॅन करताय, हे सगळं पाहणं खूपच मजेशीर असणार आहे. तर तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना, नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला काय वाटतं, कान्हा सरकारला पूर्णपणे बर्बाद करू शकेल की नाही ते सुद्धा कमेंट करून सांगा. lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पण त्यापेक्षा जास्त महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील, नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.